लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून एकत्र आलेल्या पर्यावरणप्रेमी आणि गिरिभ्रमणप्रेमींच्या सह्य मित्र फाउंडेशनच्या वतीने नाशिकमध्ये शनिवार दिनांक 5 आणि रविवार 6 जुलै असे 2 दिवस कैलासवासी अविनाश जोशी स्मृती प्रित्यर्थ सह्याद्री मित्र संमेलन आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिली. तसेच त्यांनी यंदाच्या सह्याद्री रत्न पुरस्कारासाठी ज्येष्ठ गिर्यारोहक उमेश झिरपे यांच्या नावाचीही घोषणा केली. यावेळी मविप्रच्या गंगापूर रोडवरील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी अभिजित अकोलकर, दिलीप गीते, संदीप काकड, रत्नाकर भामरे, केशव उगले, सागर जोशी, नंदकुमार देसाई, गीता पाटील, किरण वाघचौरे, गौरव शिरोडे, संतोष चव्हाण, डॉक्टर सुधीर संकलेचा, निलेश पवार, ओमप्रकाश रावत, आनंद बोरा, श्रीकांत कासट, ज्योती उगले, श्रीराम गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.